CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
श्रीक्षेत्र विठ्ठलेश्वर मंदिर कासराळी ते श्रीक्षेत्र भगवान बालाजी मंदिर नरसी पदयात्रा भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. बिलोली तालुक्यातील कासराळी येथून श्री विठ्ठलेश्वर मंदिर ते भगवान बालाजी मंदिर नरसी पदयात्रा निघाली. नवरात्र उत्सवानिमित्त भगवान बालाजी मंदिर नरसी येथे नऊ दिवस विविध धार्मिक विधी संपन्न होत असतात. नवरात्रीमध्ये होणाऱ्या या उत्सवाचा आनंद सर्व गावकऱ्यांना घेता यावा या हेतूने गावातील तरुण व प्रतिष्ठित व्यक्ती यांच्या कल्पनेतून श्री विठ्ठलेश्वर मंदिर कासराळी ते श्री भगवान बालाजी मंदिर नरसी पर्यंत पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या पदयात्रेमध्ये पहाटे पाच वाजता श्री विठ्ठलाची आरती करून कासराळी येथून पदयात्रा मार्गस्थ झाली. पाच पिंपरी ग्रामस्थांच्या वतीने चहापान पार पडला. तसंच लोहगाव येथे चहापान व फराळाची व्यवस्था ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली होती. या पदयात्रेमध्ये फुगडी व पावले खेळत व्यंकट रमणा गोविंदाचा जयघोष करीत सर्व भाविकांनी नरसीच्या दिशेने प्रस्थान केले. या गावामध्ये गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, भाविक भक्त, महिला भगिनी व तरुणांचा प्रचंड सहभाग होता. या प्रसंगी तरुणांचा उत्साह या पदयात्रेमध्ये विशेष पाहावयास मिळाला. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार, कासराळीकर, बिलोली.